गणित, जॉमेट्री, स्टॅटिस्टिक्स आणि कॅल्क्युलस इतके सेक्शन आहेत. टोटल जर स्टेट बोर्डचा विचार केला तर eleven plus eleven twenty two chapters आहेत आणि एन सी आर टीमध्ये सिक्स्टीन आहेत. पण आपल्याकडे काय, स्टेट बोर्डचे दोन तीन टॉपिक मिळून एन सी आर टीचा एक टॉपिक असतो बऱ्याच वेळेला. त्यामुळं ॲज साईज जर बघायला गेलं तर सिलेबस सेमच आहे. Seventy eighty percent syllabus state board आणि एन सी आर टीचा इक्वल आहे. स्टुडंटच्या बाबतीत काय होतं, आता मी जेव्हा टेन्थमधून इलेवन्थला गेलो, तुम्हाला तर आता सेमी इंग्लिश आहे, बरेच मुलं सी बी एस सीमधले आहेत, त्यांना काही फार प्रॉब्लेम येत नाही. आमच्या काळामध्ये आम्हाला मराठी मीडियम होतं. आणि मग जेव्हा इलेवन्थला आपण एंट्री करू त्यावेळेला मॅथ समजा थोडंफार कळायचं, पण बाकी फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आमच्या काळामध्ये हे बायफोकल वगैरे पण नव्हते. इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर, क्रॉप, फिशरी होते, पण आणि ते पंचवीस जागा असायची, ते काय मिळायचंच नाही कोणाला. टॉपचे जेवढे मेरिटचे मुलं आहेत तेवढेच तेवढ्यांना भेटायचे, बाकी सगळ्या जनरल घ्यावं लागायचं. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ सगळे सब्जेक्ट होते, संस्कृत, इंग्लिश. मग ते पहिलं महिनाभर काय शिकवायचं ते कळायचंच नाही. त्यातल्या त्यात थोडंफार मॅथ कळायचं, कारण त्यात नंबर वगैरे असतात थोडे, मराठीतून पण सांगतात मॅथचे. बाकीचे टीचर तर मराठी पण बोलायचे नाहीत. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो कळायचं पण नाही. हळूहळू मग ते एक महिना झाला की समजायचं. नंतर मग सुरुवातीच्या एक्झाममध्ये मार्क पण पडायचे नाहीत जास्त. नवीन जेव्हा इलेवन्थला आपण एंट्री करतो त्यावेळेला, आता जरी परिस्थिती खूप बदलली आहे. आता सी बी एस सीचे स्कूल खूप निघाले आहेत, सेमी इंग्लिश सगळीकडे आहे. प्युअर मराठी मीडियमचा मुलगा येतच नाही सायन्सला आता, तिकडे जाते कॉमर्स, आर्ट, येतच नाही. आमच्या वेळेस तर इंग्लिश स्कूल वगैरे असं काही नव्हतं. एखादं असायचं लातूरमध्ये, एखादं दुसरं होतं, पाच पन्नास मुलं असायचे, बाकी सगळं मराठी मीडियम.
इलेवन्थला एंट्री केली की हे सिच्युएशन असते. पहिल्या महिनाभर मुलं हे चाचपळत असतात, म्हणून मग आपण फाउंडेशन घेतो. फाउंडेशन का घ्यायचं तर त्याचं रिझन ते आहे की तुमची लिंक लागावी. तर काही मुलं आपल्याकडचे फाउंडेशनला आले होते, तर त्यांना आता फार प्रॉब्लेम येणार नाही अंडरस्टँडिंगला. म्हणजे आता नवीन आहेत समजा, त्यांना थोडंसं अजून लिंक लागायला वेळ लागू शकतो, पण काही हरकत नाही, चालतंय. आता आपल्याकडे येणारे मुलं जे आहेत ते दोन प्रकारचे आहेत. एक कॉलेज करणारे आहेत आणि दुसरे जे स्टुडंट आहेत की त्यांनी अकॅडमीत क्लास लावले, पी सी एम फिजिक्स लावले, केमिस्ट्री, मॅथ, पण तिथे काही कळत नाही, म्हणून मग सेपरेट परत मॅथचा क्लास. तर अशी संख्या पण खूप असते. आणि काही असे मुलं असतात की जे फक्त मॅथलाच लावलेत, फिजिक्सला पण सेपरेट क्लास आहे, केमिस्ट्रीला पण सेपरेट आहे, मॅथला पण सेपरेट, असे पण स्टुडंट असतात. एक वर्ग तो आहे. एक वर्ग तो आहे जो कॉलेज करतो आणि क्लास लावतो. आता कॉलेज जेव्हा तुम्ही करता त्याला त्याचे चार पॉसिबिलिटी आहेत, फोर, चार ऑप्शन आहेत. कॉलेजमध्ये दोन टीचर असतात. एक ऑप्शन असा आहे की दोघांचे दोघं जे शिकवतात त्यांचं कळतं आहे, पहिलं पण चांगलं शिकवतो, दुसरं पण शिकवतो. दुसरा ऑप्शन असा आहे की पहिलं चांगलं कळतं आहे पण दुसऱ्याचं कळत नाही. त्याचं उलटं पण दुसऱ्याचं कळतं, म्हणजे पहिल्याचं कळतं आहे दुसऱ्याचं कळत नाही, किंवा मग दुसऱ्याचं कळतं आणि पहिल्याचं कळत नाही, असं पण आहे. तर किंवा मग दोघांचं कळत नाही. ट्युशन लावणारे मुलं कुठले आहेत? दोन्हीपैकी एक जरी टीचर खराब असला कॉलेजमध्ये किंवा दोन्ही खराब असले तर मुलं ट्युशन लावतात. आम्ही पण तसं करत होतो.